आज आपण अशा प्रकारची एक स्लिंग बॅग म्हणजे साईड पर्स बघणार आहोत. ही पर्स तीन कप्प्यांची आहे, म्हणजे इथं फ्रंट साईडला हा एक कप्पा तयार झालेला आहे छानपैकी. इथं मध्ये हा एक कप्पा आहे, बऱ्यापैकी मोठा कप्पा आहे हा, आणि इथं बॅक साईडलाही हा एक कप्पा आहे. म्हणजे असे एकूण तीन कप्प्यांची स्लिंग बॅग आपण आज बघणार आहोत. ही पर्स मी कुर्तीच्या उरलेल्या तुकड्यापासून बनवलेली आहे. तुम्ही असे ब्लाऊजचे किंवा कुर्तीचे उरलेले जे तुकडे असतात त्यापासून अशा स्लिंग बॅग बनवू शकता. बनवायला अतिशय सोपी आहे ही पर्स, अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते बनवून. आज आपण ही जी स्लिंग बॅग बनवणार आहोत यातूनच एक कप्पा किंवा दोन कप्पा स्लिंग बॅग आपण यापूर्वी बघितलेले आहेत. यामध्ये मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात यासाठी काय काय लागतं. यासाठी मी हा डिझायनर क्विल्टेड तुकडा घेतलेला आहे. कुर्ती शिवून उरलेलं हे कापड आहे. क्विल्टिंगसाठी मी वरती मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, मध्ये स्पंज ठेवलेला आहे आणि खाली अस्तर ठेवलेलं आहे कॉटनचं. याची रुंदी आहे साडेसात इंच आणि याची उंची घेतलेली आहे अठरा इंच. या क्विल्टेड तुकड्यापेक्षा चारही बाजूंनी अर्धा अर्धा इंच जास्त मापाचा हा अस्तरचा तुकडा घेतलेला आहे. आणखी आपल्याला या तीन चेन लागणार आहेत. हे तीन रनर्स घ्यायचे आहेत. बेल्टसाठी मी या मेन फॅब्रिकच्या कापडातूनच ही एक सत्तर इंच मापाची पट्टी कट केलेली आहे. आता ही जर अखंड पट्टी निघत नसेल तर इथं तुम्ही जॉईंट देऊनही ही पट्टी तयार करू शकता. इथे या बाजूला आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ते एक अशी रेष आखून घ्यायची आहे आणि या बाजूला आपल्याला अडीच इंचावर मार्किंग करायचं आहे. इथे जे दोन्ही ठिकाणी आपण मार्किंग केलेलं आहे इथे आपण कट करून घेणार आहोत. या दोन चेन आता आपल्याला इथं कट केलेल्या जागी जोडून घ्यायच्या आहेत. इथे या मोठ्या तुकड्याला आता आपण ही चेन जोडणार आहोत. चेन जोडताना चेनची सुलट बाजू आणि या मेन फॅब्रिकची सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे ही चेन ठेवून घ्यायची आहे आणि ते एक टिप देऊन घ्यायची आहे. हा तुकडा इथे जोडून घ्यायचा आहे. आता ही चेन जोडल्यानंतर इथे दोन्ही बाजूंना दाबटिपा देऊन घ्यायच्या आहेत. या बाजूला ही चेन आपण आता जोडून घेणार आहोत.
इथे अशी चेन जोडल्यानंतर दोन्ही बाजूला दाबटेपा देऊन घ्यायच्या आहेत. इथे या दोन्ही चेनमध्ये आता आपण हे रनर टाकून घेणार आहोत. याच्या आपण तीन चेन घेतल्या होत्या, याचं माप सांगायचं राहिलेलं आहे. तर या चेन मी साधारण आठ इंच मापाच्या घेतलेल्या आहेत. इथे चेनमध्ये मी रनर टाकून घेतलेले आहेत. आता याखाली हा अस्तरचा तुकडा ठेवायचा आहे आणि ते चारही बाजूंनी टीप देऊन पक्क करून घ्यायचा आहे. हा अस्तरचा तुकडा जोडल्यानंतर ही जास्तीची चेन आणि हे कापड कट करून हा तुकडा सारखा करून घ्यायचा आहे. इथे आपण हे अस्तर जोडल्यानंतर या दोनही बाजू अशा एकत्र करायच्या आहेत, म्हणजे या अठरा इंच रुंदीमध्ये असं दुमडून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे आणि इथे खाली मध्यावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या मार्किंगवर टिप देऊन घ्यायची आहे. इथे मध्ये टिप दिल्यानंतर आपण या बाजूला चेन जोडून घेणार आहोत. ही चेन जोडल्यानंतर चेन अशी वरच्या दिशेला घेऊन इथे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. या चेनचा हा एक भाग असा सुट्टा करून घ्यायचा आहे आणि या बाजूवर ही चेन जोडून घ्यायची आहे. इथे आपण एक दाबटीप देऊन घेणार आहोत. इथे या दोन्ही बाजूंना चेन जोडल्यानंतर यामध्ये आपण आता हा रनर टाकून घेणार आहोत. इथे असा हा रनर टाकल्यानंतर ही जास्तीची चेन कट करून टाकायची आहे. हा बेल्ट आता आपण इथे जोडून घेणार आहोत. यासाठी या बेल्टसाठी जी आपण पट्टी कट केलेली आहे याची रुंदी इथं साधारण अडीच ते तीन इंच घ्यायची आहे. इथं या बाजूला एक इंच बाहेर सोडायचं आहे आणि इथून टीप द्यायला सुरुवात करायची आहे. तर इथपर्यंत टीप द्यायची आहे आपल्याला.
या बाजूला इथपर्यंत असा बेल्ट जोडल्यानंतर हा बेल्ट असा व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने पकडून या पट्टीचा दुसरा टोक इथे या बाजूला असं ठेवून घ्यायचा आहे. इथे एक इंच बाहेर ठेवायचा आहे आणि इथून इथपर्यंत एक टिप देऊन घ्यायची आहे. इथे दोन्ही बाजूने पट्ट्या जोडून झाल्यानंतर पूर्ण ही पर्स अशी उलटवून घ्यायची आहे. इथे या बाजूला एक इंच हे जे सोडलेलं आहे हे यावर घ्यायचं आहे. पुन्हा इथं अर्धा इंच फोल्ड करायचा आहे, यावर ठेवून घ्यायचा आहे आणि संपूर्ण बेल्ट असा हा शिवून घ्यायचा आहे. इथपर्यंत आल्यानंतर ही पट्टी अशी दोन्ही बाजूने अर्धा इंच अशी आतमध्ये दुमडायची आहे आणि संपूर्ण हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. इथे शेवटाकडे आल्यानंतर इथे असं एक इंच सोडलेलं आहे बाहेर, ते आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे. इकडची बाजू अशी अर्धा इंच आतमध्ये घ्यायची आहे आणि व्यवस्थित इथं हा शेवट लॉक करून घ्यायचा आहे. आणि छानपैकी आपली थ्री पॉकेट स्लिंग बॅग तयार झालेली आहे. इथे बघू शकता या बाजूला छान एक कप्पा तयार झालेला आहे, मध्ये हा एक मोठा कप्पा तयार झालेला आहे आणि याही बाजूला एक कप्पा तयार झालेला आहे. हा बेल्टही बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. या बेल्टची उंची तुम्हाला हवी तर थोडीफार तुम्ही चार पाच इंच कमी घेऊ शकता उंचीनुसार आणि या घेतलेल्या साईजमध्ये हवा तसा बदल करून तुम्ही लहान मोठ्या साईजची स्लिंग बॅग तयार करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.